पुण्यात रुबी हॉल ते रामवाडी मेट्रो सुरू करण्यासाठी सध्या आंदोलन सुरू आहे. रुबी हॉल ते रामवाडी मेट्रोसाठी ठाकरेंची शिवसेना आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. छत्रपती शिवाजीनगर कोर्टासमोरील महामेट्रो कार्यालयात सध्या हे आंदोलन सुरू असल्याची माहिती आपल्याला मिळते. बातमी आपण पाहतोय सध्या पुण्यामधून. तर पुण्यात खरं तर रुबी हॉल ते रामवाडी मेट्रो सुरू करण्यासाठी हे आंदोलन सुरू आहे आणि रुबी हॉल ते रामवाडी मेट्रोसाठी ठाकरेंची शिवसेना आहे ती आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर छत्रपती शिवाजीनगर कोर्टासमोरील महामेट्रो कार्यालयात हे आंदोलन सुरू आहे. अनोख्या पद्धतीनं खरं तर हे आंदोलन सुरू आहे. अनेक ठाकरेंच्या शिवसेनेचे जे नेते आहेत, जे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी जमल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
आपण जसं सांगितलं की तुम्ही टेस्ट राईड घेतली, सगळं सक्सेसफुल झालं, त्याच्यानंतर एक Commissioner of Metro Railway Safety Organisation असतं, यांचे अप्रुव्हलच्या शिवाय पब्लिक कॅरेज.
तर ठाकरेंच्या शिवसेनेचं हे मेट्रोसाठी आंदोलन सुरू आहे आणि आपण त्याच संदर्भातली काही दृश्य पाहतोय. पुण्यात हे आंदोलन सुरू आहे. रुबी हॉल ते रामवाडी मेट्रो सुरू करण्यासाठी हे आंदोलन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, सध्या हे पुण्यात आंदोलन सुरू आहे. रुबी हॉल ते रामवाडी मेट्रो सुरू करण्यासाठी हे अनोखं आंदोलन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
बरोबर आहे, पुण्यातलं हे मेट्रो सुरू होण्यासाठीचं आंदोलन आहे. नवी मार्गिका आहे, या मार्गिकेचं लवकरात लवकर उद्घाटन व्हावं आणि मेट्रो मार्गिका सुरू व्हावी यासाठी ठाकरे गटाच्या शिवसैनिकांच्या वतीनं हे आंदोलन केलं जात आहे. शिवाजीनगर परिसरामध्ये जे महामेट्रोचं कार्यालय आहे या कार्यालयात अधिकाऱ्यांना घेराव घालून जाब विचारला जातोय की काम पूर्ण असताना देखील अशा पद्धतीनं हा जो मार्ग आहे तो का सुरू केला जात नाही. आपल्याला कल्पना यापूर्वी पाठीमागे पंतप्रधान Narendra Modi ंचा जो पुणे दौरा होता त्या दौऱ्यात या मार्गिकेचं उद्घाटन केलं जाईल अशा पद्धतीची माहिती होती, पण त्यांचा दौरा रद्द झाल्यानंतर हा जो उद्घाटनाचा कार्यक्रम आहे त्याला विलंब झाला आणि अशा पद्धतीनं हा जो काम पूर्ण झालेला मेट्रोचा मार्ग आहे तो प्रवाशांसाठी अजूनही सुरू होत नाही आणि म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते आंदोलन या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहेत.
हो.
काम पूर्ण झालंय आणि अशा परिस्थितीत मेट्रो सुरू कधी करणार असा प्रश्न महामेट्रो प्रशासनाला ठाकरे गटाच्या वतीनं विचारला जातो.
नक्कीच ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.